एक तास एकवीसवा नंबर आहे.
नंबर लावून आलास तू? एक तास थांबायचा.
नंबर लावले ना नाही, मी सांगितलं म्हणजे तुमचं काय प्लॅनिंग असेल तर
छे सोड, आपण
प्लॅनिंग
त्याच्यावर आहे.
जाऊ, चल पुढे जाऊ.
नाही, काय करायचं आता?
तिथे गर्दी आज, कारण दिवसच संडेचा आहे.
फोटो
या बंटी बोलते मला उद्या नाश्त्याला काय नको, कारण आपण लेट झोपणार, मग सकाळी उठून त्रास कसा देणार. तरी पण मी उठून बंटीला चहा बनवणार आणि तो
हो बंटी, आजपर्यंत
Hey guys, welcome back to our channel.
काय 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 बंटी, तुमचं काय चाललंय? आणि आज बरेच दिवसानंतर आलेले आहेत आमचे बंटी शेठ. अं, असा संध्याकाळी दुपारी फोन केला निकेशला आणि बोलतोय मी येतोय.
झाले नाही का काय?
आणि ते आमचं काय चाललंय बघू दे, काय दाखव.
बंटी दाखवतो जुन्या जुन्या व्हिडिओ बंटीच्या.
हे काय? आया आया, कधीचा फोटो आहे निकी तुझ्या त्याच्यामध्ये व्हिडिओ?
हा
हा हा हा हा बरोबर, आपण घरी असता वेळेस.
भारी आहे ना? हा बघ, हा रोहित राऊत बघ.
हा, दा बघू. बंटी तर किती बारीक होतास रे बंटी.
आता तोंडग्यासारखा फुगलाय.
आता कसा अंदाज दिसायला पण जरा बऱ्यापैकी होता, आता काहीतरीच. हा, आणि आता बंटी इथे मुंबईमध्ये असतो आणि तेव्हा निके आम्ही पण होतो घरीच आणि त्या- बंटी पण होता घरीच ना. तेव्हा बंटी रोज संध्याकाळी यायचा, भाऊ चला कुठेतरी जाऊ.
मला शेवपुरी घेऊन यायचा बंटी, यायचा ना?
नाही नाही, तो चिकन पॅटी नाही, समोसा तो कुठला आपल्याला दिला का तरी? आणि एकदा पण दिला नाही ना.
समोसा नाही दिला त्याने
कुठे भेटतो का तो कोलीवाड्यामध्ये?
मला, कुल्फी द्यायचा फक्त तो.
मला कधी नाही काय दिला बंटीने.
ए दाखव दाखव, खतरनाक खतरनाक एकदम.
हे टाकू नको, लफडा करशील.
असू दे, दाखव एवढा.
लफडा करशील यायला.
सो बंटी आज घरी आले तर असा आमचा प्लॅन चाललाय की डिनरला बाहेर जायचं आमचं. बंटी पार्टी देणार आहे, पण ए नेणार आहेस का अजून? हो ना हो ना चालू आहे.
शंभर टक्के.
आणि आम्ही ब्लॉग पण काही केलेला नाही सध्या, जस्ट मी क्लिप करून ठेवलेली आहे. जर ब्लॉग केलाच आम्ही आणि जर बाहेर गेलोच आम्ही तर ही क्लिप मी ऍड करेल.
असे आमच्या आता व्हिडिओ करायचं व्हिडिओ मस्त
अरे व्हिडिओ मध्ये बोल की
जाऊया ना, जाऊया ना.
काय हो जायचं.
जायचंय बाहेर. आणि व्हिडिओ मध्ये काय बोलतोयस बोल. काय भाऊंची भाऊ तेव्हाची आठवण येते. हा, आणि हा बोलते माझ्या नवऱ्याला की भाऊ आता काहीतरीच तब्येत झाले भाऊंची, पहिले भाऊ मस्त होते.
हो हाय, तसाच आहे मी.
काय झाडे झालेत ना बंटी?
जाडा झालो,
झाड झाले इथं
हा
तसाच आहे रे, बारीकच होत.
येऊन बाहेर होता बघा तेव्हा.
हा दाखव दाखव.
बघू बघू बघू.
हा वा,
हा, तेव्हा Nikesh खरोखर बारीक होता, आता नुसतं ढोली ढोलू फुगलाय, ढोलू पुढं आला निकेशचा. काय बोलतोयस?
काय देवाला माहिती.
हा, मस्त आराम के साथ जिंदगी में.
माग म्हशी आहेत ना, ते दाखवतोय.
हा. Hello everyone, welcome to our new vlog. तर स्वागत आहे तुमचं JagNik या चॅनलवर आणि अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग स्टार्ट केलेला रात्रीच आणि आता आम्ही डायरेक्ट गाडीत बसूनच स्टार्ट केला, कारण की सडन प्लॅन झालेला आहे. अं, माझ्या मामाचा मुलगा बंटी, तुम्हाला माहित असेल की नाही माहिती, पण बहुतेक तरी माहित असेलच.
माझा लाडका मेवणा, लाडका मेवणा आलेला आहे रूमवर.
<laughs> घरी आलेला घरी.
तो बोलते की भाऊ आज मी रूमवर येतो, मला कंटाळा आला. बोल ये.
आला आणि आता बोलतोय काय करूया. मी त्याला बोललो काय जेवायला काय नो.
तो येणार होता का चिकन बनवायला घरी?
हा तो आलेला चिकन बनवायला. तो मला मागच्या पंधरा दिवसापूर्वी बोललेला की मी चिकन बनवायला येईन. तर ठीक आहे ये चिकन बनव मस्त, आम्ही पण आरामात बसू, तू बनव आम्ही खाऊ.
बंटी
आणि ऐन टायमावर बोलतो की नको, आपण आज फेमस चिकन लपेटा खायला जाऊया.
कंटाळा आला, बाहेर चला.
श्रेयांना पण आवडतो, त्याला पण आवडतो, आम्हाला पण आवडतो. मग आता आम्ही चाललो आहोत चिकन लपेटा खायला.
हम्म.
कुठे श्रेयान कुठे चाललोय?
हा, कुठे चाललोय ते माहिती नाही. बाबू कुठे चाललोय आपण? श्री कुठे चाललोय? कुठे चाललोय आपण? बोल पटकन, कुठे चाललोय आपण? हा काय ना बाय कर बाय. हा ऐकलात का? पण कुठे सांग, कुठे चाललोय? सांग पटकन कुठे चाललोय?
हॉटेल बोल, हॉटेल.
बोलला तो. हा हा ते
हा लपेटा फेमस, पण गर्दी आज संडे, बापरे फुल वेटिंग आहे. आणि बंटी गेलेला आहे आमचा विचारायला.
विचारायला आता वॉचमॅनच बोलला, म्हणजे इथे गाड्या लागला की भरपूर वेटिंग आहे, त्याच्यामुळे त्याला म्हटलं जाऊन पहिला विचारून ये ना मिळते की नाही काय माहिती. आम्ही तर वन टाइम येऊन गेलोय, पण बिचारा बंटीला इथे यायचं होतं, एकदाच आलेला तो पण, त्याला पण इकडे यायचं होतं म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. तर फुल्ली म्हणजे त्या गाड्या बघूनच आम्ही एकदम हे झालोय की मिळेल की नाही.
हे काय इथे इथे साईडला रस्त्यावर गाड्या थांबलेल्या आहेत
कारण काय गाड्या गाडी लावायला चान्स नाही तर हॉटेलमध्ये कुठं चान्स मिळणार आहे आपल्याला? <laughs> बघूयात, बहुतेक असंच वाटते मला.
ना, इथे कॅन्सल करावं लागेल बहुतेक असं वाटतंय.
काय ते कार्ड नाही काय
एक तास एक
किती?
वेटिंग
तास एक तास एकवीसवा नंबर आहे.
नंबर लावून आलास तू, एक तास थांबायचा.
नंबर लावलो ना नाही, मी सांगितलं म्हणजे तुमचं काय प्लॅनिंग असेल तर
छे सोड, आपण
प्लॅनिंग
त्याच्यावर आहे.
जाऊ चल पुढे.
नाही काय करायचं. आता किती वाजले?
आता साडेनऊ वाजले.
तुझ्यामुळे लेट झाला. हो ना हो ना, चालेल चला चला फक्त बोलतो आपण, कुठे काय प्लॅनिंग नव्हतं.
एकवीसवा नंबर, त्यामुळे चार आहेत. मला किती वेळ लागेल म्हणजे नाही सांगू शकत, जेवणावर डिपेंड आहे त्यांचं, जेवण होईल तसं.
तीन हा ते तर आहेच.
तर एक तास चालू आहे.
चला फेमस लपेटा कॅन्सल.
इथे गाडी लावायला चान्स नाही तर आतमध्ये कुठं मिळेल, मी तेच म्हंटलय.
माणसांना कुठे जागा आहे. चला कॅन्सल, आता आम्ही चाललो दुसरीकडे.
<laughs> हा हा चला.
जाऊ तिथे गर्दी आज, कारण दिवसच संडेचा आहे. आणि इकडे पण आमची वेटिंग आहे. आणि इकडे
टेस्ट चांगला हा
प्रश्न पडला काय घ्यायचं, कारण ऑर्डर पहिलेच
हा
टेस्ट टेस्ट चांगली आहे का?
द्यायला लागेल आणि मग लगेच ऑर्डर येणार, कारण गर्दीच एवढी आहे.
हो, इकडचं नाही माहिती, मी एकदम
स्पायसी नाही ना?
पैसे नाही,
मग चालेल.
डिसाईड चाललंय काय?
पण इकडचं मला काय माहिती नाही.
काहीतरी अजून झालेलं नाहीये.
लाहोरी लाहोरी
हा तुझ्यावर आहे, यू यू तुझ्यावर डिपेंड आहे.
नाही, पण ते
पण ती आले
अर्ध्या तासाच्या वेटिंग नंतर आत्ता नंबर लागला. अक्षरशः कंटाळलो.
आणि श्रियान भरपूर रडायला लागला त्यात पण, म्हणून त्यांनी अजून चार नंबर आम्हाला पुढे सोडली.
हॉटेल हॉटेल करायला लागला. त्याला बोललो बाबा सोड आम्हाला, पोरगा पोराला भूक लागली, सोडून दिलं लगेच. नाही श्रेयान बाय, शाबाश. आणि रोहित पाटील खुश आहेत, कारण रोहित पाटीलला एवढी भूक लागलेली आहे, एवढी भूक लागलेली आहे. मग आला की सगळा पटापट खाऊन टाकेन मी. आता बघू ती किती पटापट पटापट खातोय तो.
अर्जुन लाइटिंग पण बाय. आ हॉटेलला बाय बाय करतोय, लाइटिंग बाय बाय पण. परत कर, परत कर. काका बाय, सगळ्यांना बाय बाय करतोय तो. कोणा कोणाला केलं बाबूनी bye bye?
Hotel bye, Bunty bye, lighting bye.
Lighting bye, काका बाय, कार बाय, सगळे bye, Bunty bye. <laughs> Okay.
काका बाय.
Selfie कोण नाही करायची.
हा सेल्फी नाही, बंटी बोलते सेल्फी मध्ये नाही बोलायचा, असा फ्रंट कॅमेरा करायचा, बॅक कॅमेरा करायचा आणि बोलायचा.
खिच मेरी फोटो तू खिच मेरी,
बंटी बंटीला कंटाळा आला, कारण इकडून आम्ही तिकडे गेलो आणि बंटीला अशी भूक लागली ना, ऑर्डर आली पटकन खाऊन टाकली.
खिच मेरी फोटो,
हा बंटी, आणि बंटी खुश आहे.
खिच मेरी फोटो,
बोलते बंटी बोलते आता मी परत आता मार्गशीर्ष महिना चालू होईल ना, मग आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये येईन भाजी खायला गुरुवारी ना.
खिच मेरी फोटो. इकडे बघ, इकडे घे, इकडे. खिच मेरी फोटो तू खिच मेरी फोटो पिया. <laughs> बाबू कशा? तू खिच मेरी फोटो, तू खिच मेरी फोटो पिया. <laughs> हा पिया. कोण आहे बाबू? हा कोण आहे? कोण आहे? बंटी.
हा कोण आलाय? हा कोण आलाय? कोण आलाय?
बाबू हॉटेलला बाबूला कोण घेऊन गेला? हा बंटी, बंटी.
बंटी. बंटीकडे किती आयफोन आहेत?
किती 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 आयफोन? किती लवकर बोल.
दोन दोन.
नाही त्याला मूड नाही आहे बोलायला.
मोंडा मोंडा.
फोटो तू खींच मेरी फोटो पिया.
सो आलो आता, झोप आली.
बुंडरी बुंडरी बुंडरी.
बंटीला पण उद्या जायचं सेकंडला.
किती वाजले? बारा वाजले. हा आम्ही झोपणार तर लवकर अजिबात नाही, आपल्या आता गप्पा सुरू होते.
हा हा आणि बंटी बोलते मला उद्या नाश्त्याला काय नको, कारण आपण लेट झोपणार, मग सकाळी उठून त्रास कसा देणार. तरी पण मी उठून बंटीला चहा बनवणार आणि तो
हो बंटी आजपर्यंत कधी बनवलंय काय? बंटी नेहमी येतो सकाळी लवकरच निघून जातो.
किती खुश. आणि तो बोलते मी दुधाची चहा पित नाही, ब्लॅक टी. ठीक आहे, ब्लॅक टी तर ब्लॅक टी. आणि बंटीला मस्त बटर आपण आणले, बटर मोठे, म्हणजे एक बटर टाकणार चहामध्ये आणि फुगवणार एवढा मोठा आणि खाणार.
हा सुशू शॅम्पू शॅम्पू घातलाय.
तो बंटी पण खुश आहे.
आणि बंटी पण एवढा बंटी भावनाच त्रास देतो ना प्रत्येक वेळेस.
हा
काय प्रत्येक वेळेस काय करत होतं, बंटी जेव्हा जातो सकाळचं तेव्हा तुला उठवतो भाऊ, मला मला नाही उठवत.
काय? हा बंटी मला असं सकाळी हात लावला येतो, चाललो मी. बंटी निघून येणार, मी डोर बंद करणार. हा श्रियान, हा काढू आता शटर काढू आपण.
हे मम्मा काढते.
सो झोपतो आत्ता आम्ही आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
मस्त मस्त. हा हा नाचा नाचा.
तोपर्यंत गुड नाईट, स्वीट ड्रीम, शबा खेर, शुभरात्री.
मस्त सडनली Plan झाला. आई काय काय.